त्याच मी पक्षाच्या वतीने सर्व पत्रकारांचा या निमित्ताने मी स्वागत करतो. माझ्यासोबत माझे दोन्ही शहर प्रमुख आणि सर्व माजी नगरसेवक या निमित्ताने उपस्थित आहेत. तातडीची तुमच्यासमोर हा संवाद साधण्यासाठी यासाठी आम्हाला यावं लागलं, कारण आपण सर्वांनाच माहिती आहे की वोट चोरीचा मुद्दा हा देशभरामध्ये होत असताना त्या त्या महानगरपालिकेच्या निवडणुकीचं भवितव्य त्या मत ज्या मतदारांच्या जीवावरती पुढच्या काळामध्ये निर्माण होणार आहे त्या मतदारालाच वंचित ठेवण्याचं काम महानगरपालिकेमध्ये झालेलं आपल्याला पाहायला मिळते. आजच सकाळी मी मुंबई महानगरपालिकेमध्ये आणि त्याचा एक भाग म्हणून वरळी विधानसभेमध्ये सर्वात जास्त दोबारा नावाची नोंद झाली आणि तिकडे तर आश्चर्याची गोष्ट अशी आहे की विधानसभेमध्ये जी नावं होती ती या महानगरपालिकेची यादीमध्ये ग्राह्य धरली जाईल असं सांगितलं होतं, पण ती आलेली नाही आणि काय काय ठिकाणी तर खुद्द महापौरांचाच नाव हा दुबारा यादीमध्ये गेलेला आहे. यातूनच हे तुम्हाला कळून चुकलेत की हा काय स्टॅटिस्टिक म्हणून म्हणता येत नाही किंवा एरर म्हणून म्हणता येणार नाही, हे काहीतरी जाणून बुजून केलं जातोय का, हा त्याच्यातला एक भाग आहे. आणि म्हणून मुंबई शहराचा ज्यावेळी आपण एकंदरीत आढावा घेत असताना ज्या मोठ्या महानगरपालिका आहे त्या मोठ्या महानगरपालिकेमध्ये पण काय परिस्थिती आहे किंवा काय वस्तुस्थिती आहे की गेल्या दोन तीन दिवसापासून आम्ही आमच्या दोन्ही शहर प्रमुखांना सांगण्याचं काम केलं होतं आणि मला असं वाटतं महाविकास आघाडी म्हणून त्यांनी देखील त्यांची भूमिका आपल्यासमोर समोर मांडलेली आहे, म्हणून मी त्याच्यात अजून काय नवीन होऊन जाणार नाही. परंतु पुणे शहर आणि पिंपरी चिंचवड या दोन्ही शहराची एकंदरीत आकडेवारी जर पाहिली तर तीन लाखपेक्षा जास्त दोबारा मतदान हा पुणे शहरामध्ये झालेला आहे, ब्याण्णव हजारपेक्षा जास्त पिंपरी चिंचवड या शहरामध्ये झालेलं आहे. ज्या अर्थी दोबारा मतदान झालं आपल्याला सर्वांना माहिती आहे की त्यामध्ये दोन टिंब कुठे एक टिंब ठेवलेले आहेत. जे ए फॉर्म प्रमाणे डिक्लेरेशन आहेत ते प्रत्येक उमेदवारांनी करून द्यायला पाहिजे अशीतली अट निवडणूक आयोगाने टाकलेली आहे. काल आम्ही निवडणूक आयोगांची आदित्यजी अनिल परबजी आपल्या वतीने महाविकास आघाडी म्हणून शिष्टमंडळ आम्ही पाठवण्याचं काम केलं. त्यांनी तत्वतः मान्य केलं की ह्याच्यामध्ये या गोष्टी आहेत हे सुधारण्याचं काम केलं पाहिजे. पण मुळामध्ये प्रश्न असा येतोय की या सर्व एक्सरसाइज जे पूर्ण करायचे आहेत ती निवडणूक आयोगाची जबाबदारी आहे, ती त्यांनी टाळलेली आणि त्या त्या महानगरपालिकेला दिली. आता आम्हाला काल असं त्यांच्याकडनं समजलं की त्या त्या महानगरपालिकेच्या आयुक्तांना त्यांनी अशी सूचना दिलेली की तुम्ही प्रत्येक फिजिकली जाऊन चेक करा या ज्या काही यादी आहे. म्हणजे याचा अर्थ असा आहे की तीन लाख लोकांच्या घरामध्ये आणि पिंपरी चिंचवडच्या ब्याण्णव हजार घरामध्ये पुढच्या काळामध्ये महानगरपालिकेची यंत्रणा जाणार आहे. ही यंत्रणा त्यांच्याकडे आहेत का, तेवढ्या तातडीने या गोष्टी होतील का, हा एका बाजूला संभ्रम निर्माण झालेला आहे. पण हे नजरेत आल्यानंतर देखील दुसरी एक महत्त्वाची बाब जी नजरेत आली, जी तुमच्या माध्यमातून लोकांसमोर यायला पाहिजे की अनेकांचे प्रभाग बदललेले आहेत.
माझ्याकडे काही डाटाज आहेत, तुम्हाला मी दाखवू शकतो. त्यामध्ये जे होतं ना तुम्ही दिले, त्यामध्ये पूर्ण रीतीने आठ नंबरच्या प्रभागातली जे मतदार आहेत त्यांना नऊ नंबरमध्ये दिलेले आहे. म्हणजे एक उदाहरण द्यायचं असेल तर राणी निलेश मुरकुटे म्हणून एक नाव तुम्हाला आवर्जून सांगू इच्छितो किंवा त्यांचा प्रभाग आठ मध्ये ते आता नऊ मध्ये त्यांना शिफ्ट झालेले. अनेक ज्या भागांमधले जे आहेत, विशेषतः मराठवाड्यातले जे जे नोंदणी आहेत ते इकडे नोंदणी दाखवण्यात आलेले आहे. माझ्या माहितीप्रमाणे लातूरचा शिरूर शिरूर लोकसभेमधून पण किंवा शिरूर विधानसभेमधले पण जे मतदार आहेत त्यांची नोंदणी यादी या ह्याच्यामध्ये काही भाग आपल्याला पाहायला मिळाला, खराडीमध्ये मिळालेली आहे.
शिरूर
म्हणजे याचा अर्थ असा आहे की शिरूरमधली मतदार इकडेच, खराडीतले मतदार कुठे गेले हे आपल्याला माहित नाहीये. म्हणजे हा संपूर्ण रीतीने घोळ निवडणूक आयोगाचा झालेला आहे. आणि म्हणून काय काय नगरपालिकेमध्ये तुम्ही बघितलं असेल की विद्यमान सत्ताधारी जे आमदार आहेत ते कॉन्फिडेंटली सांगतात की एवढे हजारांनी आम्ही निवडून येऊ, एवढे आम्हाला मतं पडतील. हा एक संशयास्पद प्रश्न निर्माण होतोय. असा असताना काही काही एरिया, काही काही मतदार यादीमध्ये तर पत्ते पण नाही आहेत, झिरो दाखवलेले आहेत. झिरोची व्याख्या काय ही अजूनपर्यंत समजलेली नाही आहे. गेल्या वेळी पण देखील तुम्हाला आठवत असेल की काही प्रेझेंटेशन आदित्यजींनी दाखवलं होतं, त्यामध्ये हलवाईच्या दुकानामध्ये दीडशेची मतदारांची नोंदणी झालेली आहे आणि काही ठिकाणी झिरो आहेत. त्यांनी सांगितलं की स्ट्रक्चर नाही आहे, पण तो झाडाखाली असेल तरी आम्ही त्याला मतदानाचा अधिकार देतोय. विशेषतः वरळी विधानसभेमध्ये जर बघितलं असेल तर सीताराम मिल कंपाऊंडच्या बाजूला झोपडपट्टी होती, दोन वेळा तीन वेळा ती स्थलांतर झाली, तिकडे आता झोपड्या आहेत, पण त्याच ह्याच्यामध्ये ते जे गेलेले स्थलांतर झालेले त्यांची मतदार यादी आहे, आताची पण आहेत, आणि जे समोर राहत आहेत त्यांनाही देखील त्यांनी ग्राह्य धरण्याचं काम केलेलं आहे, ज्यांच्याकडे साधा रेशन कार्ड पण नाही आहे. आणि मुळामध्ये ज्यावेळी आम्ही नावाची टॅली करतो तर तिकडे ती लोक प्रत्यक्ष ती व्यक्ती दिसत नाही. असा एकंदरीत संपूर्ण घोल निर्माण करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. आणि म्हणून याचा एक भाग म्हणून घेऊन आम्ही प्रत्येक शाखानिहाय यादी वाचनाचा कार्यक्रम आम्ही सुरुवात केलेली आहे की ज्यामध्ये प्रत्येकाने बूथप्रमाणे बूथ प्रमुख जो असेल, ज्याला आम्ही गटप्रमुख म्हणतो, त्यांनी ती यादी वाचण्याचं काम केलं पाहिजे. आणि त्याचा एक भाग म्हणून काही विधानसभेमध्ये आम्हाला या सर्व गोष्टी नजरेत आल्या जे तुमच्या माध्यमातून आम्हाला लोकांच्या समोर ठेवायचे होते. हे जरी असता तरी देखील निवडणूक आयोगांकडे माझ्या माहितीप्रमाणे महाविकास आघाडी म्हणून एक शिष्टमंडळ परवाच्या दिवशी अतिरिक्त आयुक्त
दिवटे सर
दिवटेजींकडे जाऊन आलं, पण ते हताश आहेत. त्यांनी सांगितलं की ह्या बाबतीत आम्ही काय सांगू शकणार नाही, आम्हाला काय तशी सूचना नाही आहे. अशी परिस्थिती जर झाली तर काल जसं मी म्हटल्याप्रमाणे जी आर काढला, आता काल त्यांनी एक एक नवीन जी आर काढण्याचं काम केलेलं आहे.
त्या जसं मी म्हटल्याप्रमाणे की तुम्हाला की त्या त्या आयुक्तांना त्यांनी ती जबाबदारी दिलेली आहे. पुण्यामध्ये हे कधी होणार आहेत, का होणार आहेत हे आम्हाला माहीत नाही. विशेषतः तुम्हाला सर्वांना माहिती आहे की बी एल ओची स्थापना सर्व राजकीय पक्षांचं त्यामध्ये हस्त हस्तक्षेप न होता त्यांचं साह्य घेऊन मतदारांपर्यंत पोहोचता येईल, मतदारांच्या ज्या यादी असतील किंवा मतदारांच्या काय अडचणी असतील ते सोडवण्यात येतील, त्या दृष्टिकोनातून प्रयत्न होता. पण एकही बी एल ओला या प्रोसेसमध्ये घेतलं गेलेलं नाही आहे किंवा एकही बी एल ओची बैठक पण साधी निवडणूक आयोगाने लावलेली नाही आहे. याचा अर्थच असा आहे की काही ना काहीतरी वेगळं शिजवण्याचा प्रयत्न होतो आणि म्हणून आम्ही आमची भूमिका स्पष्ट केलेली आहे की हे याद्या जोपर्यंत दुरुस्त होत नाही तोपर्यंत निवडणुकाला कशा पद्धतीने मतदारांनी सामोरे जायचा हा प्रश्न होतोय. आणि विशेषतः तुम्ही बघू शकता की आज संविधान दिवस आहे, तर संविधान दिवस मध्ये ती जबाबदारी संविधान वाचवण्यापेक्षा लोकशाही टिकवण्याची महत्त्वाची आहे आणि लोकशाहीचा मूळ कणा हा मतदार आहे, त्याला वंचित ठेवण्याचं काम केलं जातोय. आणि म्हणून त्या माध्यमातून आम्ही स्पष्ट भूमिका मांडलेली की काही जरी झालं तरी हे दुरुस्त कधी करणार आहेत, आयुक्तांनी त्याचा उत्तर द्यायला पाहिजे. तर निवडणूक आयोगाने आता या जी आर प्रमाणे आयुक्तांकडे हे दिलेलं आहे, म्हणून आयुक्तांची उद्याची बैठक भेट आम्ही घेणार आहोत आणि त्यांनी हा एक्सरसाइज किती दिवसात करणार आहे, कारण आमचा असं मानस आहे की सत्तावीस तारखेला सर्वोच्च न्यायालयाकडे जिल्हा परिषदमध्ये अतिरिक्त जे पन्नास टक्केपेक्षा आरक्षण लागू केल्यामुळे त्याचा निर्णय प्रलंबित आहे, त्याचा निर्णय होईल ते होईल. पण आमची भीती अशी आहे की या गोंधळामध्ये महानगरपालिका त्या निवडणुका हे कधीही जाहीर करू शकतील, कारण महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये काही मोठ्या ज्या महानगरपालिका, मग ते पुणे असेल, पिंपरी चिंचवड असेल किंवा मुंबईसारख्या शहरामध्ये असेल, इकडे पन्नास टक्के काय ओलांडलेले नाही आहे. म्हणून उद्या माननीय सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय काय आला तरी तो जिल्हा परिषदसाठी कदाचित ते थांबू शकेल, महानगरपालिकेला नाही. तर या घाई गडबडीमध्ये ही निवडणुका जाहीर करण्याचा प्रयत्न सत्ताधाऱ्यांचा असावा, कारण आता जे ट्रेंड जे दिसत आहेत किंवा त्यामध्ये तुम्ही पाहिलं असेल की कशा प्रकारे एकंदरीत प्रचार चाललेला आहे. निवडणुकीचे निकाल व्हायच्या अगोदरच भारतीय जनता पार्टीने शंभर नगर नगराध्यक्ष आमचे निवडून आलेले आहेत हे दावा केलेला आहे. आता दोन दादांचा काय चाललं हे मी सांगायची गरज नाही. कोण म्हणतो तिजोरी माझ्याकडे आहे, तिजोरीची चावी माझ्याकडे आहे, तर दुसरा म्हणतोय की तिजोरीची चावी तुमची असली तरी देखील तिजोरीचे मालक आमच्याकडे आहेत. या दोन वादामध्ये सर्वसामान्य जो मतदार हा भरडला जातोय आणि या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती असा एक परसेप्शन तयार केला जाऊ शकतो की बा आमचे एवढ्या सीट्स आल्या आहेत, एवढं चांगलं वातावरण आहे आणि एवढ्या नगरपालिका किंवा नगर परिषदेमध्ये आमचं बहुमत आलेलं आहे आणि त्याचा आधार घेऊन महानगरपालिकेच्या निवडणुका लादले जातील का, हा एक प्रश्न निर्माण होतो. आणि म्हणून कुठच्याही प्रकारे या निवडणुकीची यादी दुरुस्त जोपर्यंत होत नाही तोपर्यंत अशा कुठच्याही निवडणुका जाहीर करू नये ही भूमिका ही पक्षाच्या माध्यमातून आहे आणि तसं सुतोवाच आम्ही निवडणूक आयोगाला केलेले आहेत की हे गोंधळामध्ये निवडणुका जाहीर होता कामा नये. ते झालं तर ह्याच्यात जो असलेला जो मतदार आहे, जो हक्काचा जो मतदार आहे, त्याला वंचित ठेवून चालणार नाही. अजून एक दोन विषय
साहेबांनी सांगितल्याप्रमाणे बी एल ओ आणि बी एल एची सांगड आपण निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार केली होती. कुठल्याही पक्षाच्या बी एल एची कुठलं म्हणणं ऐकून घेतलं नाही. यादीवर प्रत्येक बी एल ए काम करतोय, त्या प्रत्येक तीनशे घराची माहिती त्या बी एल एला असून सुद्धा प्रत्येक कुटुंब त्याला माहिती आहे, प्रत्येक यादी कुठल्या भागातनं कशी येऊ शकते सगळं माहिती आहे. प्रभाग रचना डिक्लेअर केली, त्यातही फार तोडमोड केली. त्याचवेळी आम्ही सांगितलं होतं की प्रभागाची रचना करताना तोडमोड करताना मतदार यादीचा परिणाम मतदार यादीवर परिणाम होईल, त्या नीट होल्या घेतल्या जाणार नाहीत. तोच प्रॉब्लेम त्या ठिकाणी दिसून आला. पण त्या ठिकाणी तरी बी एल एची मदत घेतली पाहिजे होती, ज्यायोगे त्यांना बाउंड्री कळताना मतदार कुठला आणि कुठली बिल्डिंग कुठल्या प्रभागात जाते ही बाउंड्री त्यांनीच नेमली होती. त्याचाही सुद्धा अभ्यास बी एल एच्या सगळ्या आमच्या पदाधिकाऱ्यांनी केला होता, पण अजिबात म्हणणं ऐकून घेतलं नाही. आणि हे आता करत असताना दुबार नावं काढणार कशी याची यंत्रणा महानगरपालिकेकडे नाही, त्याचं उत्तरही नाही. दुबार मतदार जर तुम्ही काढायचं म्हटलं तर अनेक नगरसेवकांची नावं दुबार मतदार यादीत आलेली आहेत, त्यांच्या नावापुढे एक स्टार दोन स्टार अशी केलेली आहेत. तर त्यांचं नाव काढायचं म्हटलं तर दोन्हीकडनं नाव गेली तर ते नगरसेवक निवडणुकीलाच मुकतील, निवडणूक लढू शकणार नाहीत जर मतदार यादीत नाव नसेल तर. हे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह करताना परवा दिवटे साहेबांना भेटलो. निवडणूक आयोगाने सगळे केलेली प्रक्रिया आहे, यातनं नाव काढायचे अधिकार आम्हाला नाही आहेत असं स्पष्ट त्यांनी सांगितलं. पण नावं दुबार असतील तर एक एक नाव काढलं पाहिजे, एक नाव ठेवलं पाहिजे. ही कारण ज्युनियर इंजिनियर नेमलेत, ज्युनियर इंजिनियरकडे हात लावून बसतात, कसं करावं सांगा, आमच्याच ऑफिसला येतात, हे कसं करायचं. मग त्यांना म्हणतो मीटिंग लावा, प्रभाग वाईज करू आपण. यंत्रणा नाही, माहिती तर अजिबात नाही काय करायचंय. अचानक आयोग घातलेल्या मतदार याद्या, तोडमोड केलेल्या याद्या, याच्यावर त्यांच्याकडे उत्तर नाही.
आणि विशेष विशेष मग जर आपण बघितलं असेल तर की सरकारी पक्षाची काही भूमिकाच नाही आहे.
मुळामध्ये
म्हणजे भारतीय जनता पार्टीचे प्रदेश अध्यक्ष उल्हासनगरबद्दल तक्रार करताना पाहायला मिळतात, नितेश राणे आपल्या जिल्ह्या आणि तालुक्यामध्ये तक्रार करताना पाहायला मिळतात, पिंपरी चिंचवडचे एका माजी नगरसेवकांचं नावच नाही म्हणून घेऊन ती यादी योग्य नाही आहे आणि दुसऱ्या प्रभागामध्ये गेले म्हणून त्यांची तक्रार होते. हे बोलताना आपल्या सोयीनुसार ते तक्रारी करतात, पण ज्यावेळी राज्यामध्ये हे सर्व भागामध्ये असं चाललेलं आहे तर त्याच्या बाबतीत साधी काही कोणी चौकशी करत नाही किंवा बोलत नाही किंवा काही त्याच्यातली वस्तुस्थिती ती लोकांसमोर ठेवली जात नाहीये. म्हणजे जिकडे आपल्याला सोयानुसार जे होत असेल तिकडे योग्य आहे, जिकडे आपल्या सोयानुसार होत नसेल तर मात्र सत्ताधारी तक्रार हे मी सांगायची गरज नाही. संजय गायकवाड जे शिवसेने गटातले, शिंदे गटातले आहेत ते आमदारांची तक्रार बघा किंवा आपण राष्ट्रवादीचे पिंपरी चिंचवडचे नगरसेवक आहेत त्यांची तुम्ही बघा. आता खुद्द मी जे आज पाहिलं की उल्हासनगरमध्ये प्रदेशाध्यक्षांची तक्रार आहे की या जे तुम्ही मतदार यादी आहे हे बसून बनवलेले आहेत काही ठराविक लोकांच्या, म्हणजे एकमेकांच्या या कुरड्या करण्यापेक्षा किंवा एकमेकांना अडचणीत आणण्याच्या दृष्टिकोनातून हे सर्व मतदारांनाच म्हणजे आपलं मतदारच्या मतदार अधिकारापासून वंचित ठेवतायत का असा प्रश्न निर्माण होतो.
मुळामध्ये आज कोथरूड मतदारसंघामध्ये विचार केला आपण तर बऱ्यापैकी कोथरूडची नावं ही शिवाजीनगरमध्ये जोडलेली आहेत. प्रभाग तर बदललेलेच आहेत एकमेकाचे. हे सगळं करत असताना जी ठराविक पॉकेट्स आहेत, म्हणजे जर आमच्याकडे प्रभात रोड वगैरे जो भाग धरला तर तो काही भाग शिवाजीनगर मतदारसंघात जातोय, पण तो कोथरूडला नेहमी अनुकूल असतो म्हणून त्याची नावं ही कोथरूडमध्ये घेतली जातात. आता एक साधारण उदाहरण द्यायचं तर पर्वतीतलं तर अशोक हरनाळ्यांचे चिरंजीवाचं नाव देखील अठ्ठावीस मधनं सत्तावीस मध्ये घातलेलं आहे आणि त्याला पाहिजे नाव, त्याचं नाव सत्तावीसला पाहिजे, पण त्याचं नाव गेले अठ्ठावीसला.
विषय
म्हणजे अशी ठराविक लोकांची नावं देखील त्यांनी जाणून बुजून करतात की काय, हाही मोठा विषय आहे. आणि निवडणूक आयोगाने पूर्णपणे जबाबदारी ही महानगरपालिकेच्या अंगावर टाकली आहे. तुम्हाला काय करते करा, याच्याबद्दल काही होणार नाही. आणि जवळजवळ सव्वा तीन लाख मतदान ही दुबार आहे. स्वतः काँग्रेसचे जे अध्यक्ष आहेत त्यांची नावं देखील दुबारमध्ये आलेली आहेत, म्हणजे शिंदेचं. म्हणजे अशा पद्धतीने ही यादीची तोडमोड केलेली आहे. आणि ह्या निवडणुका जर खरंच पारदर्शक होण्यासाठी असतील तर ह्या यादीची व्यवस्थितपणे शहानिशा झाली पाहिजे, त्याशिवाय निवडणुका घेऊ नये ही आमच्या पक्षाची भूमिका आहे.
आपण बघितलं असेल की मुळामध्ये हा एक प्रश्न टी व्ही चॅनलने लावल्यानंतर आमचे माजी विरोधी पक्ष नेते अंबादास दानवे साहेबांनी हा विषय संपूर्ण ऐरणीवरती आणण्याचं काम केलेलं आहे. त्यावेळी ही जी वस्तुस्थिती काय किंवा ह्याची चौकशी व्हायला पाहिजे. तुम्ही बघितलं असेल की पहिल्यांदा ज्यावेळी दादांना विचारलं, दादांनी सांगितलं की मला माहीत नाही असे काय झालं नाही झालं. दुसऱ्या दिवशी त्यांनी सांगितलं की मी माहिती घेतो. तिसऱ्या दिवशी त्यांनी त्यांना समर्थन करण्याचं काम केलेलं आहे. आमचं सुस्पष्ट मागणी अशी होती की तुम्ही त्याची चौकशी करा आणि त्याला तुम्ही त्या चौकशीच्या चौकटीच्या ह्याच्यामध्ये आणून तुम्हाला टाइम बाउंड ठेवा ना, पण साधी त्याची चौकशी होत नाही. आणि आता एक दुर्दैवाने एक राज्यामध्ये एक अशी एक भूमिका जी दिसते, क्लीन चिट हा एक नवीन शब्द प्रयोग सुरुवात झालेला आहे. आणि दुर्दैवाने म्हणावं लागेल की राज्याचे प्रमुख जे त्यांचा सर्वांचं नेतृत्व करतायत ते सरसकट क्लीन चिट द्यायला मागतायत. म्हणजे साधी चौकशी होत नाही. एक आरोप झाला, त्या आरोपाची शहानिशा करून आपण बोललं पाहिजे, पण एवढा मोठा आरोप ज्यावेळी मीडियाच्या माध्यमातून होतो किंवा लोकप्रतिनिधी किंवा विरोधी पक्ष मानतो, त्याची साधी चौकशी न करता लगेच क्लीन चिट देण्याचं काम करतायत. असाच प्रकार सातारामध्ये झालं, असाच प्रकार इकडे होतोय, असाच प्रकार नागपूरचे काही विषय आम्ही आणलेले आहेत. आणि म्हणून या सर्व प्रश्नाच्या बाबतीत निश्चितपणे विरोधी पक्ष या नात्याने आगामी हिवाळी अधिवेशनामध्ये आम्ही हा प्रश्न ऐरणीवरती घेणार आहोत.
निवडणूक सुरू आहे, प्रचार सुरू आहे. त्याच बॅनरवर मनीषाच्या मनीषा गोरेच्या धनुष्यबाण
नाही, ह्याच्याबद्दल ह्याच्याबद्दल आमचे तिकडचे स्थानिक आमदार यांनी खुलासा केलेला आहे.
उभे आहेत.
आपल्याला सर्वांना माहीत असेल की सुभाष गोरे त्या भागात, सुरेश गोरे त्या भागाचे आमचे पक्षाचे आमदार होते. दुर्दैवाने कोविडमध्ये त्यांची मृत्युमुखी झाली आणि तो कुटुंब पूर्ण रीतीने त्यांनी जाहीर रीतीने पाठिंबा आम्हाला आमच्या विधानसभेमध्ये देण्याचं काम केलं होतं आणि त्याचा एक भाग म्हणून सहानुभूती या नात्याने व्यक्तीला पाठिंबा देण्याचं काम केलेलं आहे. आपण म्हटल्याप्रमाणे त्यांनी त्यांच्या इकडे कोणाचं चिन्ह लावा नाही लावा, पण खाली प्रत्येक महानगरपालिकेत किंवा नगरपालिकेमध्ये मग तो राजगुरू असेल, खेड चाकण असेल किंवा आळंदीला असेल, आम्ही स्वतंत्र रीतीने आपल्या चिन्हावरती कुणाचाही पाठिंबा न घेता आम्ही निवडणुकीला सामोरे तिकडे जातोय. आमदार स्वतः तिकडे ते गेले होते, कारण वहिनी आणि अर्थात आमची इच्छा होती की त्यांनी अपक्ष लढावं, हे मी स्वतः त्याच्यामध्ये सांगितलं होतं, किंवा आमच्या चिन्हावरती लढावं, तो झाला नाही. पण जरी नाही झाला असेल तरी देखील ते व्यक्ती म्हणून घेऊन आमदारांनी दिलेले आहेत, पण पक्ष म्हणून घेऊन कुठच्याही प्रकारे खाली आम्ही आमच्या चिन्हावरती लढतोय.
पण तर निर्णय स्थानिक पातळीवर घेतले गेले, धनुष्यबाण मशाल एकत्र,
त्यांनी परस्पर केलेलं आहे, आम्ही तर त्याला मान्यता दिलेली नाहीये, ते त्यांनी त्यांच्या मतदारसंघात दिलं. पण त्याच्या उलट जर आम्ही बघितलं असेल, खाली आम्ही आमच्या महानगरपालिकेमध्ये आपण आपल्या चिन्हावरती आपण घेऊन लढतोय.
कार्यकर्ते सोडायचे नाही. ते मात्र तुमच्याकडे होते, नंतर ते परत एकनाथ शिंदे परत आता भाजपमध्ये गेले. त्यावरून त्यांनी अमित शहाची भेट घेतली अशी सुद्धा एक चर्चा. आता आमचं सगळं काय आलबेल सुरू आहे. एकनाथ शिंदेची मजबुरी आहे का हे सगळं?
जे त्यावेळी बोलवते त्यावेळी अलबेल सुरू होता. जसं विमान त्यांचा खाली जमिनीवर उतरला, लगेच भारतीय जनता पार्टीने अजून एक प्रवेश घेतला. ह्याच्यातूनच समजते की काय अलबेल चाललेलं आहे. हे आपल्याला सर्वांना माहीत असेल की ज्या पद्धतीने पक्ष आमचा फोडण्याचं काम केलं गेलं किंवा ज्या पद्धतीने एकंदरीत राजकारण केलं, आज त्याचे परिणाम सर्वच पक्ष बघायला मिळतात. मग त्यात राष्ट्रवादी पण काय मागे राहिलेला अशातला भाग नाहीये, कारण आता राष्ट्रवादीची लढाई ही कोणाबरोबर चाललेली आहे, भोरमध्ये कोणाची लढाई कोणावर चाललेली आहे तुम्ही बघू शकता. या जिल्ह्यामध्ये आगामी काळामध्ये पुणे महानगरपालिका आणि पिंपरी चिंचवडमध्ये पण राष्ट्रवादी विरुद्ध बीजेपी जे अजितदादांची आहेत, शिवसेना शिंदे गट वर्सेस बीजेपी अशी त्यांची आपसामध्ये लढाई होणारच आहेत. आणि यातूनच हे स्पष्ट होते की हे सत्ताकरण जे चाल सत्तेसाठी पाहिजे त्या गोष्टी करायच्या आहेत आणि सत्ता मिळाल्यानंतर मग आपलं अस्तित्व शोधण्यासाठी या सर्व गोष्टी करतायत. आणि तुम्ही म्हटल्याप्रमाणे या सर्व गोष्टी ही तक्रार करण्यापेक्षा त्याची कृतीतून काय होत आहेत हे आपल्याला पाहायला मिळत आहेत. अर्थात त्यांनी सांगताना सांगितलं की आम्ही प्रदेश अध्यक्षाला सांगितलेले आहेत, पण तशी वस्तुस्थिती खाली तरी दिसत नाहीये.
काही जण असे सांगतात चाळीस.
आमदार आहे भाजप
नाही, आम्ही मुंबई महानगरपालिकेमध्ये जे आमच्याकडनं गेलेली जी लोक आहेत ते आमच्या संपर्कात आहेत, असं नाही का नाही आहे. कारण आता मुंबई शहरामध्ये आमचा पक्ष आणि मनसेसारखा पक्ष एकत्र येतोय. महाविकास आघाडीना पण मध्ये पण आम्ही त्यांना एकत्रित आणण्याचा प्रयत्न आम्ही करतो. अर्थात पवार साहेबांनी पण तो प्रयत्न केला, आमच्याकडनं पण तो प्रयत्न सुरू आहे. पण असं असतं तरी देखील जे आमच्याकडनं गेलेले आहेत ती लोक येत आहेत. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की जे आमदार गेलेले आहेत, तुम्ही बघितलं असेल की पहिली यादी जी गेली ती निश्चितपणे शिंदेंना मानणारी यादी गेली किंवा लोक गेले, पण दुसरा जो गट गेला हे तुम्हीच बघता. म्हणजे राज्याचे आताचे मुख्यमंत्र्यांनी सांग नावं घेऊन सांगितले, हे तर माझ्या सांगण्यावरून गेलं, आता मी बोलल्यामुळे गेलो. आणि नंतर काही लोक जे वेगळे कसे गेलेत काय गेले ते तर स्वाभाविकच आहे की ते फार काही शिंदे साहेबांच्या मर्जीतले अशातला भाग नाही आहे. आणि ते विद्यमान मुख्यमंत्री राजकीय परिस्थिती बदलली तर तेही बदलायला दोन मिनिटं लागणार नाही. ते तुमच्या सर्वांच्या समोरच ना ना आता मुख्यमंत्र्यांनी एक तर बच्चू कडूंचं नाव सांगितलं, ते आता ह्याच्यामध्ये नाही आहे. दुसऱ्या फळीमधून जे नावं गेली तुम्ही बघितलं असेल की मग उदय सामंत पासून, गुलाबराव पाटील पासून, संजय राठोड पासून ही सर्व जी सेकंड फळीची जी लोक आहेत जी नंतर गेली, त्यांचं मन तिकडे होतं आणि हृदय आमच्याकडे होतं असं त्यावेळी, पण ते दोन्हीच घेऊन गेले.
मुंबई महापालिकेसाठी
हो, ते मुंबई महानगरपालिकेमध्ये जे आमच्याकडनं गेली लोक आहेत, एकंदरीत राजकीय परिस्थिती बदलता आणि विशेषतः त्यांचं बाहुबल्य पूर्ण म मराठी विभाग असल्यामुळे त्यातले काही लोक हे नक्की आमच्याकडे यायलासाठी उत्सुक आहेत. परंतु अंतर्गत आम्ही आमच्या ज्यावेळी पक्षातल्या कार्यकर्त्यांशी चर्चा करतो किंवा आम्ही बोलतो, एक मत स्पष्ट आहे आणि विशेषतः नेतृत्वाचं पण आहे की जे गेले आणि आता परत त्यांना घेण्यापेक्षा आपल्याबरोबर जे निष्ठेने राहिलेले अशा कार्यकर्त्यांच्या मागे उभं राहायला पाहिजे. एकाच वेळी एकाच सीट नाही आली तरी चालेल, पण तडजोड करता कामा नये, ही भूमिका आमची.
तुम्ही आता सांगितलं की उदय सामंत उदय सामंत जायच्या आधी काय त्यांनी त्यांची काही मजबुरी वगैरे सांगितली?
नाही, अजिबात नाही. ते तर माझ्याबरोबर सँडविच बिंडविच मस्तपैकी शिवसेना भवनमध्ये खाऊन पिऊन गेले आमच्याबरोबर. आम्ही, मी, ते अनिल परबजी, आम्ही सर्व होतो, एकत्र होतो. ते चांगलेच नाही आहे, म्हणजे मी त्यांच्या व्यक्तिशः टीका करू इच्छित नाही, परंतु राजकीय समीकरणमध्ये काय शेवट ते विधानसभेमध्ये ह्यांच्या विरुद्ध पिटिशन फाईल करेपर्यंत आमच्यावर होते.
उदय सामंत काही गट घेऊन तुमच्याकडे परत येणार?
अजून नाही, अजूनपर्यंत तरी काय तसं आमच्यापर्यंत तर काय आलेलं नाही. पण ते आमच्याकडे आले नाही तरी कुठे जाणार नाही असंही तुम्ही काय विचार म्हणजे भ्रमात राहू नका, काय सांगता येत नाही.